नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच जून सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्यातील स्थिती पाहिली तर चक्राकार वारे साधारणतः मराठवाड्याच्या आसपास आहेत. वाऱ्यांची दिशा किंवा ढगांची दिशा काही प्रमाणात बदललेली आहे. त्यामुळे राज्यात काही भागांमध्ये आज मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर नांदेड, यवतमाळचा सीमावर्ती भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. सोलापूरचे पश्चिम भाग, सांगलीच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी पुणे, सातारा, अहिल्यानगर ढगाळलेलं वातावरण, सोलापूरचे बाकी भाग ढगाळलेलं हवामान आहे किंवा मराठवाड्यात काही अंशी ढगाळ वातावरण आणि विदर्भातही तुरळक ठिकाणी ढगाळ हवामान दिसत आहे. आणि ते चोवीस तासातील पावसाचा अंदाज घेतला तर त्या चोवीस तासामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना हाच भाग असेल. या ठिकाणी मेघगर्जनेसह किंवा काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, पण मात्र सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. तसेच ठाणे, पालघर, रायगडचे पूर्वेकडील भागांमध्ये अशाच प्रकारे पावसाचा अंदाज राहील. त्या व्यतिरिक्त मुंबई शहर, उपनगर, रत्नागिरी, सांगली, सोलापूरचे राहिलेले भाग, धुळेचे, नंदुरबारचे काही भाग, बुलढाणा, अकोला, वाशिमचे काही भागांमध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या एक दुसऱ्या ठिकाणी किंवा अमरावती, वर्धेच्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होईल, सार्वत्रिक नसेल. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरीचे दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज नाही. जळगावकडचं ही स्थिती, स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, मोठ्या पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.